नमस्कार, गावरान तडकामध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण आंबील करणार आहोत नाचणीचं. तर आपण दोन चमचे नाचणीचं पीठ घेतलेलं आहे आणि जो एक चमचा मोठा चमचा हे दही घेतलेलं आहे. आता आपण हे मिक्स करून ठेवू आणि फोडणीसाठी आपण लसूण आणि मिरची घेतली. लसूण ठेचून मग कट केलेला आहे. आपण आता पीठ मिक्स करून घेऊ. आपण कढईमध्ये आता एक ग्लास पाणी टाकलेलं आहे. आपल्याला जेवढं आंबील हवंय तेवढं आपण करायचंय. आपण एक ग्लास पाणी टाकले. आता याला उकळी येऊन देऊन त्याच्यामध्ये आपण आता मीठ टाकणार आहोत. चवीनुसार मीठ टाकायचंय आणि यात आता आपला उकळी आली की लसूण आणि मिरची टाकून देऊ. आता आपली मिरची आणि लसूण टाकणार आहोत. चांगली शिजून देऊ. आपलं पाणी उकळलेलं आहे. आता आपण त्याच्यामध्ये भिजवलेला दह्यामध्ये भिजवलेलं पीठ घालणार आहोत नाचणीचं. सगळं पीठ घालून आपण एक उकळी आणून घेऊ. अशा प्रकारे तयार आहे आपलं नाचणीचं आंबील. उन्हाळ्यासाठी स्पेशल नाचणीचं आंबील. अशा प्रकारे तयार आहे आपलं उन्हाळा स्पेशल नाचणीचं आंबील. त्याच्यामध्ये आपण कोथिंबीर टाकलेली आहे. आपण ते आता सर्व केलेलं आहे, ते आपण खाऊ शकतो.